हिंमत असेल तर मंडल आयोगाला आव्हान द्या, भुजबळांचं जरांगेंना आव्हान. तर ओबीसी आरक्षणामधून मराठा समाजाला आरक्षण नकोच, भुजबळ भूमिकेवर ठाम. राऊतांच्या आरोपांना राहुल कनाल, अमेय घोलेंचं प्रत्युत्तर. आरोप सिद्ध करा अन्यथा राजकारणातून राजीनामा द्या, राहुल कनाल यांचं संजय राऊतांना चॅलेंज. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेवर सुनावणी सुरू. वर्किंग कमिटीची रचना घटनेनुसार नव्हती, अजित पवारांच्या वकिलांचा युक्तिवाद. जातनिहाय जनगणना आणि इतर मागण्यांसाठी आजपासून ओबीसी महासंघाची जागरण यात्रा नागपूरच्या दीक्षाभूमीपासून सुरुवात. शिंदेंच्या शिवसेनेचे खानापूरचे आमदार अनिल बाबर यांचं निधन. वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. सायंकाळी चार वाजता होणार अंत्यसंस्कार. राज्यसभेवर विनोद तावडे की नारायण राणेंची वर्णी लागणार, भाजपकडून चाचपणी सुरू. तर दोन्ही नेते कोकणातील आणि मराठा असल्यानं पेच. नाशिकमधील बांधकाम व्यावसायिक आयकर विभागाच्या रडारवर. बांधकाम व्यावसायिक सरकारी ठेकेदारांच्या वीस ते पंचवीस ठिकाणांवर छापे. तासाभरापासून झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची ईडी चौकशी. तर कथित दारू घोटाळा प्रकरणी उद्या अरविंद केजरीवाल यांना पाचव्यांदा ईडीचं समन्स.